म्हणतात हो, हो, हो. बाई, अरे बापरे, हे बी झाडणे आहे तुझ्यापाशी हो बाई. बर, हे सगळं म्हणजे हे हिचं झाडणं म्हणजे काय आहे? हे काय कशाची झाडणी करते? हे सगळ्या द्वेषाची झाडणी करते, सगळ्या विकाराची झाडणी करते बर का. काम, लोभ, क्रोध या विकाराला झाडून ती एका ठिकाणी बर का ते गोळा करून एका ठिकाणी लावते आणि ते <clears throat> त्याचा विकार सोडून ती देवाकडे म्हणजे पहा, तिचं हे वागणं आपल्याला वाईट दिसते, म्हणजे आपण अजून तिच्या रस्त्यावर नाही आहे. ती ऊ खाते. काय बाई, पहा बरं, आपण गुलाबजाम खाल्ले आणि तिनं ऊ खाल्ल्या. बघा बरं, आणि अशी अवस्था तुम्हाला प्राप्त झाली तर तुम्हाला अपेक्षित आहे का अशी अवस्था? पहा बरं आता. वा बाई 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 बाई, केस बरोबर. काय खातो आम्ही? कसं तिला काही माहित नाही मी काय खाते काय नाही. हे नामस्मरणाचा परिणाम आहे.
ते हलते ना, हात हलते ना माझा.
पण एक आहे बरं का, इथं जरी ती वेडी आहे तरी ती देवाजवळ मात्र पूज्य आहे. अशी लोक देवाला पूज्य असतात. तुका म्हणे भोळा.
ए ढगे साहेबाकडून नको जाऊ.
अरे बाप साहेब, तुम्हाला आधीच म्हणलं होतं तुम्ही तिकडे लपून राहा म्हणून. तिला चेहरेच कसे काय आवडते मला हेच कळत नाही. बरोबर साहेब पकडला तिनं. आता चांगले चांगलेच लोक पकडते ती. ते बी आत्ताच तोंड धुवून आले बरं का, आत्ताच फ्रेश होऊन आले, टोपी बिपी लावून गोंडस गोंडस व्यक्ती पकडला. पहा बरं, बाप्पा बाप्पा, येडी कशी काय?
बरोबर आहे काय DYSP?
DYSP आणि आता पेन्शनवर आहे, त्याच्यामुळे टेन्शनच नाही. पेन्शन बाप्पा लाख रुपये, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हो मग काय तर. पण तुला बरं का कळते बाई. हो घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. कोण नाही इकडे त्यांचं.
पुढे नको जाऊ, तिकडे नको जाऊ.
तिकडे पुढे नको जाऊ, एवढ्याच थांब आहे. बर हो, फोन बिन सगळं घेऊन देते तुला. ते म्हणजे मोबाईल घेऊन देते. साहेब तुम्ही तर कशाला बघता हो त्यांच्याकडे? मी
मोदी वेडा झाला तर साहेब काय
मग साहेब का वेडे होणार नाही बरं का?
साहेब भजनात रंगले एकदा
हो हो हो,
तिकडे तिकडे जाऊन आम्हाला कशा.
आणि माझ्याकडे बघितले आणि बघितल्याबरोबर.
हा आले का? अरे बापरे, बघा बघा किती येडी झाली. मामा आले म्हणलं की येडी झाली. ओ, अरे, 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 आणते बा, मामाला उचलून आणते आता. मामा.
मामा, मामा भेटले मामा. तुमची पीडा गेली साहेब, काळजी करू नका. साहेबा मागची पीडा गेली आणि मामा माग पीडा लागली. आता मामीला किती टेन्शन आलं बघा की. आता मामा, हे असं कधीपासून हो? काय मामा, याच्यासाठी नामस्मरण करत होता हे तुम्ही? काय राजे, असं नका करत जाऊ तुम्ही. हा, आत्ता मामीला समजलं काय आहे ते तुमचं. अरे बापरे, हा पहा बरं. अरे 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 बापरे, मामा पण किती गोड हसू लागले बघा की. तिची भेट झाल्या झाल्या मामाचं हसणंच बदललं बघा ना बाई. आता बाई मामा पहा बरं. हा, विठ्ठल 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 पांडुरंग विठ्ठला, हो विठ्ठल विठ्ठल पांडुरंग. बापरे, बघा बरं. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल वेडा झाला मामा आता वेडा झाला हो, वेडा झाला मामा आता वेडा झाला हो. वेडी झाली बाई मी, वेडी झाली बाई मी, वेडी झाली. अरे बाप रे बाप, बघा बघा. बघा, ही वेडी आहे आणि ही वेडी सिद्ध झालेली आहे. माणूस किती गोरा गोमटा व्यवस्थित बर का, किती छान बर का. बर मामा अगदी गुबगुबीत मामा बघितला तिनं. हो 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 हो. नाही नाही, आणि विशेष म्हणजे अजून मामाला मिशी झाली नाही, त्याच्यामुळे तिनं बरोबर मामा पकडला. मामा चिरंजीव आहे, मामा चिरंजीव आहे, चिरंजीवाला मिशी नसते. तिनं बघा बरं.
वेडी, वा वा. मामा कॉलेजमध्ये होते म्हणते तुम्ही? होते म्हणते. हो, हो, हो. खरं आहे बरं का तिचं, खरं आहे बरं का. असू द्या, आपल्याला वेडीने खरंच भक्तीमध्ये वेड, तिला भक्तीचं वेड लागलेलं आहे. असंच भक्तीचं वेड लागावं हा संदेश हे वेडी आपल्याला या ठिकाणी देते. आणि वेडीनं या ठिकाणी आपल्याला भारुडाच्या माध्यमातून हे भारुडाचं रूपक करून या ठिकाणी तिनं आपल्याला हा फार मोठा उपदेश दिलेला आहे की सगळ्यांनी शाबास. अरे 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 बाप रे, शेळके गुरुजी बी. बापा, बापा, I, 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 I.
येडी पैसे वापरून राहिली.
नाना.